हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला D M E R, K D M C आणि बाकी एक्झामसाठी आपण रिव्हिजन मॅरेथॉन घेऊन आलो आहोत. यामध्ये सामान्य ज्ञानमधील महत्त्वपूर्ण टॉपिक समाजसुधारक यावर आधारित प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. प्रश्न आणि उत्तर मी तुम्हाला लगेचच सांगेल, जेणेकरून कमी वेळात जास्त प्रश्नांचा सराव होईल. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, दलित उद उद्धारासाठी धर्मांतराचा मार्ग कोणी स्वीकारला? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, डॉक्टर आंबेडकरांनी. नेक्स्ट, डॉक्टर आंबेडकरांनी एकोणीसशे वीस साली कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर ते वृत्तपत्र आहे मूकनायक. यानंतर पुढील प्रश्न, शाहू महाराजांचे जन्मस्थान कोणते? तर लक्षात घ्या, कोल्हापूरमधील कागल हे जे आहे ते शाहू महाराजांचे जन्मस्थान आहे. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांचं मूळ आडनाव काय होते? तर लक्षात घ्या, त्यांचं जे मूळ आडनाव आहे ते गोरे असे आहे. पुढील प्रश्न, भारतात पहिले महिला विद्यापीठ स्थापन करणारे समाजसुधारक कोण? तर ते आहेत ऑप्शन क्रमांक एक, महर्षी कर्वे. पुढील प्रश्न, आनंदीबाई या विधवेशी कोणी विवाह केला? तर तो केला आहे महर्षी कर्वे यांनी. पुढील प्रश्न, एकोणीसशे अठ्ठावन्न साली खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाला भारतरत्न हा किताब मिळाला? तर हा जो किताब आहे तो महर्षी धोंडो केशव कर्वे यांना मिळाला आहे. यानंतर पुढील प्रश्न, शाहू महाराजांचा मृत्यू केव्हा झाला? तर तो झाला आहे एकोणीसशे बावीसमध्ये. पुढील प्रश्न, छत्रपती शाहू महाराजांना राजर्षी ही बहुमानाची पदवी कोणाकडून देण्यात आली? तर ही देण्यात आली आहे कुर्मी क्षत्रिय संमेलन कानपूर यांमार्फत. पुढील प्रश्न, थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत डॉक्टर आंबेडकर हे थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक आहेत. पुढील प्रश्न, प्राथमिक शिक्षण सक्तीचे असावे असे म्हणणारा पहिला भारतीय कोण? तर ते आहेत महात्मा फुले. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांच्यावर कोणत्या विचारवंताचा प्रभाव होता? तर तो होता थॉमस पेन यांचा. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांचा जन्म कोठे झाला? तर तो झाला आहे पुणे या ठिकाणी. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांचा जन्म कोठे झाला? तो झाला आहे टेंभू या ठिकाणी. पुढील प्रश्न, केसरीचे पहिले संपादक कोण होते? तर गोपाळ गणेश आगरकर हे केसरीचे पहिले संपादक होते. पुढील प्रश्न, अनाथ बालिकाश्रम कोणी स्थापन केला? तर तो स्थापन केला आहे महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. पुढील प्रश्न, महर्षी कर्वे यांचा जन्म कोठे झाला? तर तो झाला आहे शेरावली या ठिकाणी. पुढील प्रश्न, पुणे करारावर कोणी स्वाक्षऱ्या केल्या? तर लक्षात घ्या, गांधीजी आणि आंबेडकर यांनी पुणे करारावर स्वाक्षरी केल्या.
पुढील प्रश्न, एकोणीसशे शेहेचाळीस साली पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर ती केली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. पुढील प्रश्न, लोकहितवादीचे पूर्ण नाव काय? तर त्यांचं पूर्ण नाव आहे गोपाळ हरी देशमुख. पुढील प्रश्न, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही घोषणा कोणी दिली? तर ती दिली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कोठे झाला? तर तो झाला आहे महू या ठिकाणी. पुढील प्रश्न, चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणी केला? तर आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आहे. सुधारकचे वृत्तपत्र सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? ते केलं आहे गोपाळ गणेश आगरकर यांनी. पुढील प्रश्न, महर्षी कर्वे यांनी विधवांचे पुनर्विवाहासाठी स्थापन केलेली संस्था कोणती? तर ती आहे विधवा विवाहोत्तेजक मंडळी. यानंतर पुढील प्रश्न, महात्मा फुलेंचा उजवा हात कोण होते? तर ते होते नारायणराव लोखंडे. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांच्या दत्तक पुत्राचे नाव काय होते? तर ते आहे यशवंत. पुढील प्रश्न, समता संघ कोणी स्थापन केला? तर तो स्थापन केला आहे महर्षी कर्वे यांनी. पुढील प्रश्न, ज्योतिबा फुले यांच्या मृत्यूनंतर प्रसिद्ध झालेला त्यांचा ग्रंथ कोणता? तर तो आहे सार्वजनिक सत्यधर्म. पुढील प्रश्न, मुलींसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली? तर ती सुरू केली आहे महात्मा फुले यांनी. पुढील प्रश्न, इष्ट असेल तर बोलणार व शक्य असेल ते करणार असे विधान कोणत्या समाजसुधारकाचे आहे? तर ते आहे गोपाळ गणेश आगरकर यांचे. आणि विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करायचं आहे. तसेच आपलं जे नवीन यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर, त्याला देखील आपण सबस्क्राईब करायचे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, ज्यावर आपण डेली करंट अफेअरचे शॉर्ट व्हिडिओ आणत असतो, तर नक्की सबस्क्राईब करा. पुढील प्रश्न बघूयात. छत्रपती शाहू महाराज कोणत्या संस्थानाचे राजे होते? तर ते होते कोल्हापूर संस्थानाचे. पुढील प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर ती केली आहे महात्मा फुले यांनी. पुढील प्रश्न, सत्यशोधक चळवळ पुनर्जीवित करण्याचे श्रेय कोणाकडे जाते? तर ते जाते शाहू महाराजांकडे. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा कोणत्या ठिकाणी घेतली? ती घेतली आहे नागपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मरणोत्तर प्रकाशित झालेला ग्रंथ कोणता? तर तो आहे बुद्ध अँड his धम्म. पुढील प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा कोठे केली? तर ती केली आहे येवला या ठिकाणी. पुढील प्रश्न, सयाजीराव गायकवाड यांच्या मदतीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणते वर्तमानपत्र काढले? तर ते आहे बहिष्कृत भारत. पुढील प्रश्न, महार वतन पद्धत कोणी बंद केली? तर ती केली आहे शाहू महाराजांनी. पुढील प्रश्न, वेदोक्त प्रकरण केव्हा घडले? तर ते घडलं आहे एकोणीसशे एकमध्ये.
यानंतर पुढील प्रश्न, विधवेशी कर्वे यांचा पुनर्विवाह हे कोणत्या वर्तमानपत्रात छापून आले होते? तर ते छापून आलं आहे सुधारक या वर्तमानपत्रात. पुढील प्रश्न, मल्लविद्येला उत्तेजन दिल्यामुळे मल्लांचा राजा असे कोणास संबोधले जाते? तर ते शाहू महाराजांना संबोधले जाते. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या वर्षी बौद्ध धर्माचा स्वीकार केला? राईट आन्सर आहे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक हे वृत्तपत्र कोणाच्या मदतीने सुरू केलं? राईट आन्सर आहे शाहू महाराज. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे आणि संविधानाचे शिल्पकार असे कोणास म्हटले जाते? तर ते आंबेडकरांना म्हटले जाते. पुढील प्रश्न, प्रथम सामाजिक सुधारणा या विचारांचा समाजसुधारक खालीलपैकी कोण? तर ते आहेत गोपाळ गणेश आगरकर. पुढील प्रश्न, कोणत्या विद्यापीठाने धोंडो केशव कर्वे यांना एकोणीसशे बावन्नमध्ये डीलिट पदवी दिली? तर ते आहे बनारस विद्यापीठ. पुढील प्रश्न, शाहू महाराजांनी कुलकर्णी वेतने केव्हा नष्ट केली? ती केली आहे एकोणीसशे अठरामध्ये. पुढील प्रश्न, भारतीय संसदेमध्ये हिंदू कोड बिल प्रथम कोणी सादर केले? तर ते केलं आहे डॉक्टर आंबेडकरांनी. पुढील प्रश्न, शेक्सपियरच्या हॅमलेट नाटकाचे मराठीत विकार विलसित असे भाषांतर कोणी केले? तर ते केलं आहे गोपाळ गणेश आगरकर यांनी. विद्यार्थ्यांनो, यानंतर छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकरता या पदांकरिता जर आपण फॉर्म भरला असेल तर आपल्या स्क्रीनवर डिटेल दिले आहेत. यापैकी कोणत्याही पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे प्रत्येक टॉपिकवर आधारित दोन हजार प्लस प्रश्न, वीस सब्जेक्टिव्ह टेस्ट आणि दोन फुल शंभर प्रश्नांचे मॉक टेस्ट तुम्हाला भेटेल. जर हा कोर्स परचेस करायचा असेल तर DnyanVandana Educator application download करायचे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जर तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करताना काही अडचण येत असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस हा जो आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे त्यावर तुम्ही मेसेज करू शकता. ऑनलाईन टेस्टमध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर आहे आणि रँक आहे, त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करता येईल. यानंतर जर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकरता जर तुम्हाला नॉन टेक्निकलवर मटेरियल हवं असेल तर आपल्याकडे एकोणीस हजार प्लस प्रश्न, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत. आपल्या स्क्रीनवर डिटेल आहेत, हे सर्व तुम्हाला यामध्ये भेटून जाईल. यासोबत तुम्हाला माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट यावर टोटल तेराशे प्लस प्रश्न, चाळीस प्लस ऑनलाईन टेस्ट हे भेटणारच आहे. सोबत सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर, बुद्धिमत्ता हे सर्व टॉपिक आपण यामध्ये कव्हर करत आहोत. हे जर मटेरियल घेतलं तर तुम्हाला बाकी एक्झामसाठी दुसरं मटेरियल घेण्याची आवश्यकता नाही. डी एम आरसाठी देखील सेम मटेरियल आहे, तुम्ही हा देखील मटेरियल विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच तुम्ही डी एम आरसाठी ह्या पदांकरिता जर फॉर्म भरला असेल तर ह्या सर्व पोस्टवर आधारित आपल्याकडे दोन हजार प्लस प्रश्न, वीस प्लस टेक्निकल सब्जेक्टिव्ह टेस्ट, त्यानंतर दोन फुल लेंथ मॉक टेस्ट आपणाला भेटेल. आपणाला मटेरियल हवं असेल तर आपण लगेचच DnyanVandana Educator app download करा. जर आपल्याकडे आयफोन असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला कशा पद्धतीने ॲप डाउनलोड करायची ही माहिती देईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.